मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, माणसाच्या जिभेला अनेक चवी असतात. खारट, तिखट, गोड, आंबट अशा अनेक चवी असतात. त्यातली सगळ्यांची आवडती चव म्हणजे गोड. आता काही जण म्हणतील मला काही गोड आवडत नाही, पण गोड चव म्हणून आवडत नसली तर शब्द म्हणून सगळ्यांनाच आवडतो. एखादा सुंदर छोटा मुलगा किंवा छोटी मुलगी जात असेल तर तिला आपण किती गोड दिसते असं म्हणतो. इतका हा शब्द मनातील मधुरता प्रकट करण्यासाठी आपण वापरतो. आणि गोड शब्द म्हटला की पहिलं नाव येतं ते साखरेचं. मित्र हो, साखर जरी गोड असली ना तर तिच्यामागे अनेक अश्रू लपलेले आहेत. या अश्रूंची जाणीव करून देणारा हा व्हिडिओ आहे. ऊन, थंडी, पाऊस काहीही असो, ही साखर बनवण्यासाठी जी प्राथमिक गोष्ट लागते ऊस, ते ऊस तोडण्याचं काम हजारो लाखो लोक करीत असतात. रोज जीवाची पर्वा न करता ते शेतात उभे असतात. हातात दराती आणि मनात फक्त एक विचार की उद्याचं पोट भरायचं आहे. सण नाही, सुट्टी नाही, तरीही ते जगतात कष्टांचे गोडी. त्यांचा घाम, त्यांचं दुःख हीच त्यांच्यासाठी खरी साखर आहे त्यांच्या आयुष्याची. पहाटेच्या धुक्यात निघणारे हे ऊसतोड कामगार दिवसभर ऊन, धूळ आणि थकवा सोबत घेऊन काम करतात. मुलं शाळेत नाही तर तंबूत झोपतात आणि आई-बाबा साखरेसाठी कापत राहतात ते ऊस. त्यांना सुट्ट्या नाही, सण नाही, फक्त मनात एक प्रश्न असतो की उद्या आपल्याला काय खायला काय मिळेल. तरी त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे भाव असतात, चेहऱ्यावर हसू असतं, कारण आयुष्याने त्यांना शिकवलंय कष्टामध्येच समाधान शोधायचं. ही त्यांची कहाणी आहे ज्यांच्या घामात आपण खातो ती साखर तयार होते. जर ही गोष्ट मनाला स्पर्शून गेली, छान वाटली तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो, कारण त्यांच्या आवाजाला आपला आधाराची गरज आहे. मला किती व्ह्यूज मिळतील यापेक्षा त्यांच्या कहाणीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करणार आहोत. मित्र हो, साखर ही किती गोड असते, जिभेवर टाकली की लगेच विरघळून जाणारी. पण या साखरेमागे अनेक कडू कथा लपलेल्या आहेत, अनेकांचे कष्ट आहेत. या कष्टाला मोल नाही. जे मोल केलं जातं ते इतकं तुटपुंज की त्यांना वर्षभरसुद्धा ते मोल पुरत नाही. अनेक प्रश्न आहेत या ऊसतोड कामगारांचे. ते प्रश्न ऐकताना आपल्या मनाचा थरकाप उडाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, याच ऊसतोड कामगारांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. मित्र हो, ऊसतोड कामगार म्हटला की महाराष्ट्रातील स्थलांतरित वर्ग आपल्यासमोर येतो. खानदेश आणि मराठवाडा या दोन विभागामधून मोठ्या प्रमाणावर ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात. ते पण 1-2 महिन्यासाठी नाही, तर चांगले 6 ते 8 महिन्यांसाठी. दसरा झाला की यांना स्थलांतरणाचे वेध लागतात. घरची परिस्थिती खूप गरिबीची असते. मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात तर एकेकाची अनेक खूप जमीन असते, पण ती जमीन दुष्काळामुळे नापीक असते. त्यामुळे वर्षभरात करायचं काय, जगायचं कसं, हा त्यांच्यासमोरचा प्रश्न असता. उर्वरित महाराष्ट्रातील लोक एकीकडे विचार करतात भविष्यासाठीचं काय, आणि ही लोकं विचार करतात उद्याचं काय. मित्रहो, हा गरीब वर्ग आपल्या मुलाबाळांना जगवण्यासाठी आणि संसाराचा गाडा पुढे ओढण्यासाठी स्थलांतरित होतो. तो पश्चिम महाराष्ट्रात स्थलांतरित होतो, तर काही लोक हे गुजरात आणि कर्नाटकमध्ये स्थलांतरित होतात. मित्रहो, महाराष्ट्रात जवळपास 150च्या आसपास साखर कारखाने आहेत. या साखर कारखान्यावर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गुजरात असे अनेक राज्यातले मिळून 12 ते 14 लाख ऊसतोड कामगारांची आवश्यकता असते. आता यापैकी 8 लाख ऊसतोड कामगार हे बीड जिल्ह्यातून पुरवले जातात. खानदेशातून जवळपास 8 ते 10 लाख लोक याच्यासाठी पुरवले जातात. ही जर संख्या पाहिली तर ह्या दोन विभागातून म्हणजे खानदेश आणि मराठवाडा विभागातूनच जवळपास 15 ते 16 लाखावर जाते. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे हे ऊसतोड कामगार काही महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात काम करतात, तर काही गुजरात आणि काही लोक कर्नाटकमध्ये पण जातात. ऊसतोड कामगारांमध्ये दोन प्रकारचे कामगार असतात, गाडीवान कामगार आणि कोयता कामगार. गाडीवान कामगार हे आपल्या स्वतःच्या बैलगाडीसह कारखान्याच्या साईटवर राहतात आणि कारखान्याच्या जवळच्या ऊसतोडीला आपल्या गाडीतून वाहून आणतात. दुसऱ्या प्रकारचे जे मजूर आहेत ते कोयता या नावाने प्रसिद्ध आहेत. हे मजूर कारखान्यापासून 20 किलोमीटरच्या अंतरावर राहतात आणि कारखान्याला ऊस पुरवतात. एका कोयत्या कामगारांमध्ये एक स्त्री एक पुरुष असं जोडी असते. ऊस तोडीसाठी जाणाऱ्या मजुरांमध्ये जितकी पुरुषांची संख्या असते तितकी स्त्रियांची संख्या असते. कोणताही सिंगल पुरुष किंवा कोणतीही सिंगल स्त्री या टोळीमध्ये असत नाही.
ऊस तोडणीसाठी गेलेला मजूर हा 6 ते 8 महिन्यांसाठी बाहेर राहतो. एका टोळीमध्ये 10 ते 12 कोयते असतात, म्हणजे 20 ते 24 लोक एका टोळीत असतात. त्यापैकी 10 ते 12 महिला आणि 10 ते 12 पुरुष. मगाशी म्हटल्याप्रमाणे ही बरोबरीची संख्या असते, जितके पुरुष तितकेच महिला असतात. आता महत्त्वाचं म्हणजे पुरुषाचं काम हे महिलांच्या बरोबरीनं असतं, पुरुषांचं एवढंच काम महिलांना करायला लागतं. जास्त करून बोलायचं झालं तर महिलांना अतिशय हालअपेष्टा इथं सहन कराव्या लागतात, ज्यांना सीमा नाही, ज्यांना सुरुवात आहे पण अंत नाही. इतक्या सीमा ओलांडून या महिलांना जीवतोड मेहनत करावी लागते. महत्त्वाचं याच्यामध्ये बोलायचं तर झोपड्यासुद्धा एवढ्या निमुळत्या असतात त्या या कामगारांनी बांधलेल्या की व जर डोका पण झाकायचं म्हटलं त्या झोपड्यांमध्ये तर पाय उघडे पडतात आणि पाय जर झाकायचे म्हटले तर डोकं उघडं पडतं. इतके निमुळत्या ह्या झोपड्या असतात. त्या जवळपास उघड्यावरच त्यांचा संसार चालू राहतो. ज्या ठिकाणी हे झोपड्या उभारल्या जातात त्या टोळीच्या एका ठिकाणी झोपड्या उभारल्या जातात. त्या ठिकाणी महिलांना आंघोळ करण्यासाठी सुद्धा विशेष अशी जागा नसते. 2-3 दगड ठेवून त्यावर बसून महिला उघड्यावर 6 महिने आंघोळ करतात. आता अनेक लोकं तिथे असतात, त्यामुळे उघड्यावर आंघोळ करायची म्हटले की पूर्ण वस्त्रातच ती करावी लागते. म्हणजे स्वच्छता हा प्रकारसुद्धा जेमतेमच राहिला. त्याच्यात आंघोळ करायची म्हणून कोणी बघायला नको म्हणून एकदम पहाटे उठायचं आणि आंघोळ करायची, असा हा दिवसभराचा त्यांचा दिनक्रम असतो. पहाटे 5 वाजता उठायचं, स्वतःची कामं उरकून स्वयंपाक करून सर्व सामानाची बांधाबांध करून उसाच्या फडात सकाळी 8 वाजता त्यांना पोहोचायचं असतं. पुरुषांचं तर असलं काही नसतं, पुरुषांना उठलं आंघोळ केली की ते निघाले. पण या महिलांना 5 वाजता उठायला लागतं. जेव्हा या महिला 8 वाजता सकाळी उसाच्या फडामध्ये पोहोचतात तेव्हा त्यांच्या अगोदरच गेलेले त्यांच्या नवऱ्याने ऊस तोडून ठेवलेला असतो. हा तोडून ठेवलेला जो ऊस असतो त्याच्या मोळ्या बांधण्याचं काम या महिला करतात. 40 ते 50 किलोची एक मोळी अशा मोळ्या या बांधल्या जातात. बांधताना ती मोळी उचलून तिच्या खालून जो दोर असतो तो बांधावा लागतो. त्यामुळे ही मोळी बांधायची जर असेल तर ती त्याच महिलांना 2 वेळा उचलावी लागते, दोन बाजूला दोर बांधायचे असल्यामुळे. दुपारपर्यंत पुरुष लोक एक ट्रक भरेल इतका ऊस तोडतात आणि तितक्या ऊसाच्या मोळ्या त्या महिला बांधतात. साधारण दुपारी 2 वाजता ट्रक ऊसाच्या फडामध्ये येतो. मग कामाची पद्धत बदलते.
अगोदर पुरुष ऊस तोडीत असतो आणि महिला ऊसाची मोळी बांधत असतात. पण जेव्हा ट्रक येतो त्यानंतर दोन पुरुष मोळी उचलून देतात आणि महिला मोळी वाहण्याचं काम करतात. काही पुरुष मोळ्या उचलून देतात तर काही ट्रकवर चढवून ते ऊस व्यवस्थित लावण्याचं काम करतात. मोळीच्या दोन बाजूला दोन पुरुष उभे राहतात आणि 40 ते 45 किलोची मोळी उचलून बाईच्या डोक्यावर ठेवतात. त्यानंतर ती बाई ती मोळी आपल्या डोक्यावरून ट्रकपर्यंत घेऊन जाते. ट्रक हा शेताच्या बांधावर उभा असतो. या ट्रकवर दोन शिड्या लावलेल्या असतात. त्यातील एका शिडीवरून ती महिला ही 40 ते 45 किलो वजनाची ऊसाची मोळी घेऊन वरती चढते आणि ती ट्रकमध्ये टाकते आणि दुसऱ्या शिडीवरून खाली उतरते. हे काम अतिशय कसरतीचं आणि जोखमीचं असतं. तुम्ही एक इमॅजिन करा मित्रांनो, जी शिडी तुम्ही पाहिलात तर ती शिडीसुद्धा एवढी कमकुवत असते की त्या कमकुवत शिडीवरून स्वतःचं वजन प्लस ते 40-50 किलो मोळीचं वजन, एवढं वजन पेलून ती महिला कशी ट्रकमध्ये जात असेल हे फक्त इमॅजिन आपण करू शकतो. वरती चढताना किंवा खाली उतरताना थोडं जरी लक्ष विचलित झालं तर त्या महिलेचा कपाळ मोक्ष होण्याची शक्यता असते, हातपाय मोडण्याची भीती असते. सोबतच रात्रीसुद्धा ट्रक भरायला आणला जातो. आता रात्रीचा ट्रक किती वाजता भरतो तुम्हाला माहिती आहे? तो भरतो मध्यरात्री 2 वाजता. हा ट्रक भरण्यासाठी या टोळीला किमान 2 ते 2.5 तास लागतात. म्हणजे 2 वाजता आलेला ट्रक हा जवळपास 3 ते 3.5 किंवा 4, कधी कधी 4 वाजेपर्यंत भरला जातो. त्यामुळे लहान मुलांना सोबत आणून रानातच कुठेतरी झोपी घातलं जातं रात्रीचं. अशी झोपी घातलेली मुले ऊसाच्या भरलेल्या ट्रक खाली येऊन मरतातसुद्धा, ज्यांची कोणी दखलसुद्धा घेत नाही. एका वर्षभरात म्हणजे वर्षभरातले 6 महिने जेव्हा हे ऊसतोडीचं काम चालू असतं त्या प्रत्येक ठिकाणी जवळपास 10 ते 15 बालकांचे मृत्यू असेच होतात ज्याची कोणी दखलसुद्धा घेत नाही. कोणीही व्यक्ती तिथे त्या ठिकाणी मरण पावली तर त्यांच्या कुटुंबियांना कोणताही मोबदला किंवा कोणताही विमा मिळत नाही. तो मजूर मेला की मुकादम सरळ हात वर करतो, कारण सांगतो की तो कारखान्याचा कामगार आहे. कारखान्याकडे विचारायला गेले तर ते सांगतात मुकादमचा कामगार आहे. आणि हे याचे संघटन नसल्यामुळे या ऊसतोड कामगारांचं सरकारसुद्धा त्यांना विचारित नाही, सरकार दरबारीसुद्धा त्यांना मान मिळत नाही. दिवसातून 2 वेळा ट्रक भरून द्यावे लागतात. एक ट्रक दुपारी 2 वाजता आणि दुसरा मध्यरात्री 2 वाजता भरून द्यायचा असतो. दिवसा उजेडी ट्रक भरणं खूप सोपं असतं त्या मानानं.
त्या मानानं म्हणजे आपल्या आवाक्यातलं ते काम नाही, त्यांच्या दृष्टीनं ते थोडंफार चांगलं असतं. पण मध्यरात्रीचा ट्रक भरताना खूप त्रास होतो, कारण एवढं ऊसाचं वजन उचलायचं, ते अंधारातून जे थोडंफार जो उजेड असेल, लाईट लावलेली असेल किंवा काय किरकोळ, त्याच्यातून ते ट्रकमध्ये चढवायचं, ते ट्रक व्यवस्थित बांधला जायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे अनेक शेतकरी काय करतात की ऊसाचं वजन जास्त भरावं, त्यामुळे ऊसाच्या शेतामध्ये कापणीला ऊस आलेला तरी पण शेतात पाणी सोडतात. त्याचा कामगारांना एवढा भयंकर त्रास होतो, विशेष करून रात्रीचा महिलांना, की त्या चिखलमय झालेल्या शेतातून त्यांना ऊसतोडणी करायची आणि त्याची मोळी बांधून ती चढवायची. ऊस त्यामुळे जड होतो मित्रांनो. आणि हा तोडलेला ऊस बांधणे, बांधलेला ऊस ट्रकमध्ये लादणे ही कामं करावी लागतात. चिखलाच्या शेतात 40 ते 45 किलोची मोळी डोक्यावर घेऊन चालणे म्हणजे काय दिव्य असतंय ते त्या बिचाऱ्या प्रत्यक्ष महिलांनाच माहीत. असे 6 ते 7 महिने किंवा कधीकधी 8 महिने हे काम करावं लागतं आणि रोज रात्री हा ट्रक कंपल्सरी भरावा लागतं. या संपूर्ण सीझनमध्ये हिवाळ्याचे 4 महिनेसुद्धा येतात, त्या काळात तर प्रचंड हाल होतात, कारण या ऊसतोड कामगारांकडे जे सामान असतं ते किरकोळ असतं. कारणाशिवाय सुटी घेता येत नाही, अतिशय गंभीर कारणाशिवाय सुटी घेता येत नाही. त्यामुळे सर्व जणांना 6 ते 8 महिने अंग मोडून किंवा स्वतःच्या तब्येतीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून काम करावंच लागतं. सलग 6 ते 8 महिने काम करताना महिलेची जर पाळी आली तर त्या काळातसुद्धा तिला विश्रांती मिळत नाही. ज्या काळात तिला खरोखरच विश्रांतीची गरज असते, चांगल्या सकस आहाराची गरज असते, स्वच्छतेची गरज असते, तर या 3 ज्या निकड असतात त्या महिलेला, त्या कुठल्याही प्रकारची निकड त्या ठिकाणी पूर्ण केली जात नाही. महिलांना नेमकी विश्रांती म्हणजे काय असते तेच ठाऊक नसतं. ऊस तोड कामगार परिवारामध्ये कमीत कमी 14 तर जास्तीत जास्त 17व्या वर्षी मुलीचं लग्न होतं. लग्नानंतर पहिल्या दिवसापासून म्हणजे पहिल्या वर्षीपासून ती ऊसतोडीच्या कामगाराला जुंपली जाते. आता असं का? तर ऊसतोड कामगाराने तिचं लग्न करताना, मग ते मुलीचं असो की मुलाचं असो, या मुकादमांकडून पैसे घेतलेले असतात. त्यामुळे त्याच मुकादमांकडे त्यांना काम करावं लागतं आणि ते पैसे जास्तीत जास्त लवकर फिटवण्यासाठी या महिलेलासुद्धा त्या कामाला जुंपवावं लागतं. असं मित्रांनो हे गणित आहे. लग्न 20व्या वर्षी, 17-18व्या वर्षी झालं, त्यामुळे 20 वर्षापर्यंतच 2-3 मुलं होतात आणि 22व्या वर्षी यांना गर्भाशयाचा वगैरे आजार होतो.
मग डॉक्टरांच्या सहाय्याने हे गर्भाशय काढले जाते. मित्रांनो, गेल्या वर्षी, ह्या वर्षीचीच न्यूज आहे, ह्या वर्षीच नाही गेल्या वर्षीची न्यूज आहे, कारण ह्या वर्षीचे कामगार अजून जायचे आहेत. गेल्या वर्षी बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगार ऊस तोडण्यासाठी जाण्यापूर्वी त्यांची आरोग्य तपासणी केली जाते आणि आल्यावर सुद्धा आरोग्य तपासणी केली जाते त्यांच्या त्यांच्या गावामध्ये आल्यानंतर. तर या कामगारांची आरोग्य तपासणी करण्यापूर्वी त्या 847 महिलांचं गर्भाशय काढण्यात आल्याची धक्कादायक माहिती गेल्या वर्षीच उघड झालेली आहे, जी तुम्ही मीडियात ऐकली असेल, वाचली असेल. इतकं या महिलांचं जीणं हे अतिशय नरक यातना देणार आहे. ज्या ऊसतोड महिलेला मासिक पाळी किंवा गर्भारपण असेल तर तिच्यासाठी ही गोष्ट प्रचंड अडचणीची होते. गर्भार असलेली महिलेला कामातून कोणतीसुद्धा सूट मिळत नाही. तिलासुद्धा 40-45 किलो वजनाच्या या मोळी उचलाव्याच लागतात. फक्त 7-8 दिवस तिला राहिले, 7-8 दिवस तिच्या प्रसूतीला, तर तिला त्यावेळी विश्रांती दिली जाते, अन्यथा तिला विश्रांती दिली जात नाही. आणि लग्न ते बाळ झाल्यानंतरसुद्धा 7-8 दिवसच पुढची विश्रांती मिळते, अशी 10-12 दिवसच तिला विश्रांती मिळते. उरलेले वेळी ती एखाद्या सामान्य महिलेप्रमाणे तिला काम करावं लागतं. त्याच्यात एक महत्त्वाचं म्हणजे ऊस तोडणीसाठी जाताना जर ती गर्भार असेल तर तिची पहिली तिच्या पोटातल्या बाळाची तपासणी केली जाते. जर ती मुलगी असेल तर तिला त्या क्षणी पाडलं जातं, मुलगा असेल तर ते ठेवलं जातं आणि पुढच्या ज्या नरकयातना आहेत त्या त्या महिलेला भोगाव्या लागतात. ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या कामगारांच्याच मध्ये गर्भपिशवी काढणं किंवा गर्भ पाडणं या प्रकार जास्त होतात ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या कामगारांमध्ये आणि ऊस तोडणीच्या काळामध्ये त्या दरम्यान जास्त होतात, असं बीड जिल्ह्यामध्ये आढळून आलेलं आहे. मित्र हो, 6 महिने उघड्यावर राहावे लागत असल्यामुळे आणि प्रचंड मेहनतीचं काम असल्यामुळे पाळीच्या काळात या महिलांना स्वच्छतासुद्धा ठेवता येत नाही. त्यामुळे महिलांना योनिमुखाचा संसर्ग वाढून त्रास सुरू होतो. शरीरावर त्याचे परिणाम दिसायला लागतात. चक्कर येणं, डोकं दुखणं, हातपायाला मुंग्या येणं इथपासून आजारांची या सुरुवात होते. ते पुढे पुढे कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांमध्ये हे आजार कन्व्हर्ट होतात. मित्र हो, ऊसतोड महिलांचं लैंगिक शोषणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होतं, ज्याच्याविषयी कोणीच बोलत नाही. कारण हे विषय बोलणं हे जुन्या वळणाची लोकं असल्यामुळे, खूप गरिबीतली लोकं असल्यामुळे त्यांना वाली कोण असतो, त्यांची दखल कोण घेणार? आणि दखल घ्यायचं म्हटलं, या मुकादमाशी जर पंगा घ्यायचा म्हटला तर त्यांच्या बाजूनं उभा कोण राहणार आणि त्यांच्याशी पंगा घेऊन खाणार काय, असा सगळा विषय असतो.
एक महिला एका सोशल मीडियावर म्हणजे यूट्यूबवरशी एका बोलताना असं म्हणाली की आमच्या शरीरावर आमचा सोडून सगळ्यांचाच अधिकार आहे. हे तिचं म्हणणं खूप सूचक आहे मित्रांनो. रात्री जेवण संपलं, आता तुम्ही जोडप्यांचं लैंगिक जीवन कसं असतं त्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला सांगतो. रात्री जेवणं झाली की टोळीतला प्रत्येकजण आपापल्या बायकोला घेऊन आजूबाजूच्या शेतात वेगवेगळ्या दिशेने जातात आणि अंधारात उघड्यावर शेतात शरीर संबंध करून परत येतात. असं लैंगिक जीवन 6 महिने त्यांना चालवावं लागतं. याचा विचार करा मित्रांनो की तिथली जी महिला आहे, ऊसतोड कामगारांची महिला, ती यंत्रापेक्षासुद्धा किती भयंकर काम करते याचा तुम्हाला अंदाज येत असेल. रात्री 2 वाजता ती महिला ट्रक भरल्यानंतर झोपायला जाते. त्यानंतर झोपून झाल्यानंतर तिला सकाळी पहाटे 5 वाजता उठायला लागतं, स्वतःची कामं उरकायला लागतात, आंघोळ वगैरे ही कामं उरकायला लागतात, लगेचच जेवणाला लागायला लागतं आणि ते जेवण करून 8 वाजता शेतावर पोहोचावं लागतं. मित्रांनो, मुलांचं तर काहीच विचारू नका. मुलांचं जीणं असं असतं की ही लहान मुलं घरी त्यांच्याबरोबर न्यावीच लागतात. कारण महत्त्वाचा विषय म्हणजे घरात फक्त, गावातल्या घरात फक्त आजी आजोबा राहतात, ज्यांना ही मुलं सांभाळता येत नाहीत इतके वयोवृद्ध असलेले आजी आजोबा राहतात. त्यामुळे त्यांना शाळेपासून सुद्धा शाळा अर्धवटच सोडायला लागते. दसरा झाला की त्यांना शाळेतून घरी ठेवलं जातं म्हणजे, आणि हे लोकं जे आई वडील आहेत ते आपल्यासोबत त्यांना घेऊन जातात. आता दिवसभर त्यांना ऊसतोडीच्या ठिकाणीच, लहान मुलगा केवढं का असेना, ते 10 दिवसांचं असो किंवा 10 वर्षांचं असो, त्याला त्या ऊसतोडीच्या ठिकाणी म्हणजे प्रत्यक्ष शेतावरच झोपावं लागतं. ना झोपडीत झोपण्याचं सुखसुद्धा या छोट्या मुलांच्या नशिबी नसतं. त्यांना ऊसतोडीच्या ठिकाणीच झोपावं लागतं. त्या त्या ठिकाणी कुठला ट्रॅक्टर आला त्याच्याखाली सापडलं, असे अनेक प्रकार होतात ज्याची कुठल्याही पातळीवर दखल घेतली जात नाही. एका कोयत्याला म्हणजे एका जोडीला 50 ते 60 हजार रुपये अनामत दिली जाते. सुरुवातीच्या काळात म्हणजे 8-10 वर्षापूर्वी ही रक्कम पुरुषाच्याच हातात दिली जात होती, मात्र ती आता महिलांच्या हातात, महिलांसमक्ष पुरुषाच्या हातात दिली जात आहे. मित्र हो, हे सारे 14 लाख ऊसतोड कामगार हे वेठबिगार प्रतिबंध कायद्यानुसार वेठबिगार आहेत. ज्या महाराष्ट्रात 14 लाख वेठबिगार आहेत अशा महाराष्ट्रात आपण राहतोय याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आपण एवढासा प्रश्न असला तरी आपण खवळून उठतो, त्याच्या मागे संघर्ष करतो. आणि आपल्यातलाच एक वर्ग असा आहे ज्याला माणूस म्हणवणार नाही इतकं घाणेरडं जिणं ज्यांच्या नशिबात आलं, विशेष करून त्यांच्यातल्या लेडीजच्या नशिबात. तर याच्यासाठी महाराष्ट्र कधीतरी सुजाण होणार आहे का आणि या ऊसतोड कामगारांना कधी न्याय मिळणार आहे का? मित्र हो, तुम्ही ऐकला असाल, त्यापेक्षा कैक पटीनं घाणेरडं जिणं या लोकांच्या नशिबी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे विसरू नका, कारण हे जे दुःख आहे तुमच्या आमच्या अवतीभोवती घडणारं दुःख हे तुमच्या हजारो लोकांना, हजारो महाराष्ट्रीयन लोकांना, हजारो मराठी लोकांना कळलं पाहिजे की आपलाच मराठी बांधव कुठेतरी खितपत पडला आहे, जो 6 वर्षातले 6 महिने 8 महिने असा गरिबीशी संघर्ष करीत असतो, कष्ट उपसत असतो, दिवस रात्र राबत असतो, ज्याला गुलामापेक्षा सुद्धा भयंकर जिणं या महाराष्ट्रात जगावं लागतं. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्र हो, पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.